नमस्कार श्रोते हो, जर तुमची रास वृश्चिक असेल तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी केवळ बदलाचं नाही, तर जीवनाला नवा आकार देणारं नवं वर्ष ठरणार आहे. या वर्षात काही निर्णय तुमचं भविष्य दिशा बदलू शकतात, काही संघर्ष तुमच्यासाठी शक्ती जागी करतील आणि काही संधी तुमचं आयुष्य उजळवतील. पण प्रश्न हा आहे, हे वर्ष तुमच्यासाठी भाग्याचं ठरेल का? नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रेम, आरोग्य, शिक्षण, स्पर्धा परीक्षा सगळ्याच बाबतीत ग्रह काय संकेत देत आहेत? कोणते महिने शुभ आहेत, कोणते काळजीचे आहेत, कोणते रंग, वार, तारखा तुमच्यासाठी भाग्यवान आहेत, कोणते लाल किताब उपाय पूर्ण वर्षभर केल्यास ग्रहदोष शांत होतील? या सर्व प्रश्नांची अत्यंत सविस्तर, अचूक आणि उपायासह माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. बघूया पहिल्यांदा वर्षाची एकंदर दिशा. 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी मध्यम ते शुभ फलदायी असेल. वर्षाच्या सुरुवातीला जबाबदाऱ्या वाढतील, मानसिक दडपण जाणवेल, पण वर्षाच्या मध्यापासून परिस्थिती तुमच्या बाजूने वळायला सुरुवात होईल. शनी व राहूचे प्रभाव काही निर्णयामध्ये संभ्रम निर्माण करतील, तर गुरुची कृपा योग्य मार्गदर्शन देईल. संधी आणि संघर्ष दोन्ही असतील, पण प्रयत्नशील वृत्तीमुळे यशाची शक्यता जास्त राहील. हे वर्ष जलद यशपेक्षा स्थिर प्रगती देणारे आहे. संयम, नियोजन आणि सातत्य हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरतील. दुसरा मुद्दा बघूया, करिअर आणि नोकरी. 2026मध्ये नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशींसाठी बदलाचे योग स्पष्ट दिसतात. काही लोकांना नोकरी बदलण्याची संधी मिळेल, तर काहींना पदोन्नती किंवा जबाबदारीत वाढ होईल. वरिष्ठांशी मतभेद टाळले तर करिअरमध्ये स्थैर्य येईल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना वर्षाचा दुसरा भाग अधिक अनुकूल ठरेल. बेरोजगार व्यक्तींना एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान नोकरीची संधी मिळू शकते. कामात सातत्य ठेवल्यास वर्षाअखेरीस चांगले परिणाम दिसतील. लाल किताब उपाय बघूया. दर बुधवारी हिरव्या वस्तू दान करा, गाईला हिरवा चारा खाऊ घाला आणि खोटं बोलणं टाळा. व्यवसाय आणि व्यापार. व्यवसाय करणाऱ्यांसाठी 2026 हे वर्ष संथ आणि स्थिर वाढीचं ठरेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मे ते सप्टेंबर हा काळ शुभ राहील. भागीदारी व्यवसाय करत असाल तर स्पष्ट करार आणि पारदर्शक व्यवहार अत्यावश्यक ठरतील. फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबर हे महिने जोखीम टाळण्याचे राहतील. व्यवसाय विस्तार किंवा शाखावाढीचे योग वर्षाच्या उत्तरार्धात अधिक मजबूत दिसतात. हळूहळू पण टिकाऊ प्रगती हा या वर्षाचा मुख्य संदेश आहे. लाल किताब व्यावसायिकांसाठी उपाय सांगतोय की शनिवारी काळे तीळ वाहत्या पाण्यात सोडा. दुकानात लाल कपड्यात चांदीचा छोटा तुकडा ठेवा.
आर्थिक स्थिती, धन, पैसा आणि गुंतवणूक. 2026मध्ये उत्पन्नाचे स्रोत हळूहळू वाढतील, पण खर्चही तितक्याच वेगाने वाढण्याची शक्यता आहे. मार्च, जुलै आणि नोव्हेंबर हे महिने आर्थिक नियोजनासाठी महत्त्वाचे ठरतील. कर्ज घेण्यापेक्षा जुने कर्ज फेडण्यावर भर द्यावा. शेअर मार्केट व गुंतवणुकीत मोठे धोके टाळावेत. दीर्घकालीन गुंतवणूक अधिक योग्य राहील. अचानक धनलाभाची शक्यता कमी, पण स्थिर बचतीचे योग दिसतात. लाल किताब उपाय धनवृद्धीसाठी बघूया. गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करा. पिवळ्या फुलांनी विष्णुपूजन करा. महिलांसाठी वार्षिक भविष्य बघूया. 2026 हे वर्ष महिलांसाठी घर आणि करिअर संतुलन राखण्याचं आव्हानात्मक पण फलदायी ठरेल. काम करणाऱ्या महिलांना जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यातूनच मान प्रतिष्ठा मिळेल. मानसिक ताण जाणवू शकतो, त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणं आवश्यक ठरेल. माहेर सासर संबंधात संवाद ठेवला तर गैरसमज टळतील. गृहिणी महिलांसाठी वर्षाचा उत्तरार्ध विशेष शुभ ठरेल. घरात समाधान व स्थैर्य येईल. लाल किताब उपाय बघूया आपण. दर सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा आणि पांढरे कपडे शक्यतो परिधान करा. शेतकऱ्यांसाठी वार्षिक भविष्य बघूया. 2026मध्ये शेतकऱ्यांसाठी पीक उत्पादन मध्यम ते चांगले राहील. पावसाचे प्रमाण सुरुवातीला अस्थिर राहील, पण खरीप व रब्बी दोन्ही हंगाम समाधानकारक ठरू शकतात. शेतीसाठी मोठी गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्यावी. सरकारी योजना व अनुदानाचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पशुधन व दुग्ध व्यवसायात सुधारणा होऊ शकते. लाल किताब उपाय बघूया. मंगळवारी हनुमानजींना शेंदूर व गूळ अर्पण करा. जमिनीत दूध शिंपडा. सातवा उपाय बघूया. व्यापारी व उद्योजकांसाठी भविष्य बघूया. बाजारात चढ उतार जाणवतील, त्यामुळे निर्णय घेताना घाई टाळावी. नवीन ग्राहक मिळण्याचे योग विशेषतः जून नंतर मजबूत दिसतात. मोठे व्यवहार फेब्रुवारी व ऑक्टोबरमध्ये टाळलेले चांगले. परदेशी व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा उत्तरार्ध शुभ ठरेल. कर व कायदेशीर बाबींमध्ये नियमपालन केल्यास अडचणी टळतील. लाल किताब उपाय बघूया आपण. दुकानात पाण्याने भरलेले मातीचे भांडे ठेवा आणि दर गुरुवारी ते बदला. आरोग्य, शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने जानेवारी, एप्रिल आणि सप्टेंबरमध्ये हे महिने काळजीचे ठरू शकतात. जुन्या आजारांचा त्रास वाढू शकतो, विशेषतः रक्तदाब, पचन व झोपेच्या तक्रारी. मानसिक ताण वाढू शकतो, त्यामुळे ध्यान व प्राणायाम आवश्यक ठरतील. आहारात हलके व सात्विक अन्न ठेवावे. नियमित चालणे, योगासन व सूर्यनमस्कार फायदेशीर ठरतील. लाल किताब उपाय बघूया. दर रविवारी सूर्याला तांब्याच्या भांड्यातून पाणी, जल अर्पण करा.
प्रेमविवाह व नातेसंबंध. प्रेमसंबंधात स्थिरता येण्याची शक्यता आहे, पण संवाद अभावामुळे गैरसमज होऊ शकतात. नवीन प्रेमसंबंधाचे योग वर्षाच्या मध्यभागी जास्त दिसतात. विवाहासाठी जुलै ते डिसेंबर हा काळ विशेष शुभ ठरेल. वैवाहिक जीवनात संयम ठेवला तर मतभेद टाळता येतील. कुटुंबात शांतता राखण्यासाठी समंजस भूमिका महत्त्वाची ठरेल. लाल किताब उपाय बघूया. शुक्रवारी पांढरी मिठाई कन्येला दान करा. कुटुंब व सामाजिक जीवन. घरातील ज्येष्ठांचे आरोग्य थोडं काळजीचं राहील, त्यामुळे वेळेवर उपचार आवश्यक ठरतील. भावंडांशी संबंध सुधारतील. काही जुन्या गैरसमजांचे निरसन होईल. समाजात मान प्रतिष्ठा वाढण्याचे योग्य दिसतात. धार्मिक कार्यक्रम, शुभकार्य व मंगल कार्यक्रम यामध्ये सहभाग वाढेल. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. शिक्षण व स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांसाठी 2026 हे वर्ष मेहनतीचं पण फलदायी ठरेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्यासाठी सातत्य आवश्यक राहील. उच्च शिक्षणासाठी परदेश किंवा दूरच्या ठिकाणी जाण्याचे योग दिसतात. एकाग्रतेचा अभाव जाणवू शकतो, पण योग्य नियोजनाने यश शक्य आहे. गुरुकृपा व योग्य मार्गदर्शन यामुळे अडथळे दूर होतील. लाल किताब उपाय बघूया. विद्यार्थ्यांसाठी दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि हिरवे कव्हर असलेल्या वहीत तुमच्या नोट्स काढा, अभ्यास करा. पुढचा मुद्दा बघूया, प्रवास व स्थलांतर. देशांतर्गत प्रवासाचे योग वर्षभर राहतील. परदेश प्रवासासाठी ऑगस्ट ते डिसेंबर हा काळ अनुकूल ठरेल. नोकरीसाठी स्थलांतराची शक्यता आहे, विशेषतः वर्षाच्या मध्यभागी. मार्च आणि सप्टेंबर महिन्यात प्रवासात विशेष काळजी घ्या. प्रवासामुळे नवीन संधी मात्र निर्माण होतील. कायदेशीर बाबी व कोर्ट कचेरी. कोर्ट केसचे निकाल विलंबाने लागतील, पण बहुतेक प्रकरणे तुमच्या बाजूने झुकतील. वादविवाद टाळणं हेच उत्तम पर्याय आहे. दस्तऐवज, करारपत्रे नीट तपासून सही करा. जानेवारी व ऑक्टोबरमध्ये कायदेशीर बाबीमध्ये विशेष सावधगिरी आवश्यक. समजूतदार मार्ग स्वीकारल्यास त्रास कमी होईल. आध्यात्मिक प्रगती व धर्म. 2026 हे वर्ष आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत अनुकूल ठरेल. देवपूजा, व्रत, जप, तप यात मन लागेल. गुरुकृपा मिळण्याचे योग मजबूत आहेत. ध्यान व नामस्मरणामुळे मानसिक शांती मिळेल. धार्मिक यात्रेचे योगही संभवतात. उपाय व मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचा भाग आहे हा. शुभरत्न मूळ पत्रिका पाहूनच रत्न घालावे, पण सामान्यतः लाल मुंगा योग्य तुमच्यासाठी ठरू शकतो, पण तरीही तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्या. मंत्रजप तुम्हाला ओम नमः शिवाय. दररोज स्नान झाल्यानंतर हा मंत्र 108 वेळा जप करा. दानधर्म शनिवारी काळे उडीद, रविवारी गूळ, तांदूळ या वस्तूंचे दान करा. तुम्हाला व्रत असं आहे, तुम्ही सोमवारचं व्रत करा आणि प्रदोष व्रत करा, ते तुम्हाला अतिशय फायदेशीर आहे. नकारात्मक ग्रहयोग शांत करण्यासाठी लाल किताबाचे उपाय तुम्हाला हे वर्षभर करता येतील. घरात कधीही मोडलेली भांडी ठेवू नका. शनिवारी मद्य, मांस हे सर्व टाळा.
गरजूंना काळे कपडे, चप्पल किंवा छत्री यांचं दान करा. वडीलधाऱ्यांचा अपमान टाळा, आशीर्वादच घ्या त्यांचे उलट. गाईला रोज गूळ व चारा खायला घाला. शक्य नसेल तर जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा जिथे गोशाळा असतात तिथे ह्या वस्तू दान करा. वर्षाचा शुभ काळ व सावधगिरीचे महिने बघूया. सर्वात शुभ महिने तुम्हाला मे, जुलै, ऑगस्ट आणि डिसेंबर. अडचणीचे महिने आहेत जानेवारी, एप्रिल, सप्टेंबर. महत्त्वाचे निर्णय घेण्याचा काळ आहे मे ते ऑगस्ट दरम्यान नवीन निर्णय घेणे अधिक योग्य ठरेल. शुभ रंग, वार, तारखा. शुभ रंग तुम्हाला लाल आणि गडद मॅरून आणि पांढरा हे तीन रंग तुम्हाला शुभ आहेत. महत्त्वाच्या कामासाठी कपड्यांचे रंग तुम्हाला मंगळवारी लाल घाला, सोमवारी पांढऱ्या कपडे घाला आणि गुरुवारी पिवळे कपडे घाला. शुभवार तुम्हाला मंगळवार, गुरुवार आणि सोमवार. शुभ तारखा आहेत तुम्हाला 2, 9, 11, 18, 20 आणि 27. ग्रहभ्रमण व दशा परिणाम वृश्चिक राशीसाठी 2026. शनी भ्रमण बघूया. 2026मध्ये शनी मीन राशीत स्थिर राहील, त्यामुळे वृश्चिक राशीवर अडीच की साडेसाती नाही, पण शनी तुमच्या पंचम भावावर प्रभाव टाकेल. त्यामुळे शिक्षण, संतान, सर्जनशीलता व निर्णय क्षमता यामध्ये संयमाची गरज भासेल तुम्हाला. त्यासाठी उपाय, शनिवारी शनी स्तोत्र पठण करा, काळ्या तिळाचे दान करा. राहू केतू भ्रमण. राहू कुंभ राशीत आणि केतू सिंह राशीत राहील. त्यामुळे करिअरमध्ये अचानक बदल, कुटुंबात मतभेद आणि मानसिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते. त्यासाठी उपाय म्हणजे दर गुरुवारी नारळ वाहत्या पाण्यात सोडा. दुर्गा सप्तशतीचं पठण करा. शक्य नसेल तर ब्राह्मणाकडून करून घ्या. गुरु भ्रमण. गुरु कर्क राशीत प्रवेश करेल. हा वृश्चिक राशीसाठी अत्यंत शुभ योग आहे. त्यामुळे भाग्यवृद्धी, शिक्षणात यश, विवाह योग, धार्मिक प्रवृत्ती वाढेल. त्यासाठी तुम्ही गुरुवारी विष्णू सहस्रनाम पठण करा किंवा ऐका. पिवळ्या वस्तूंचे दान करा, जसे की हरभऱ्याची डाळ, केळे ह्या वस्तू तुम्ही दान करा त्या दिवशी किंवा एखाद्या देवळात देवासमोर ठेवल्या तरी चालतील. मंगळ भ्रमण बघूया. मंगळाच्या काही काळातील प्रतिकूल स्थितीमुळे राग आणि उतावळेपणा वाढू शकतो. त्यासाठी तुम्ही ते होऊ नये म्हणून हनुमान चालिसाचे दर मंगळवारी पठण किंवा श्रवण करा. महादशा, अंतर्दशा स्थिती. सामान्य फल जन्म कुंडलीशिवाय साधारण अंदाजाने मी हे देत आहे. 2026मध्ये बहुतेक वृश्चिक राशीच्या जातकांच्यावर शनी, राहू किंवा गुरु अंतर्दशेचा प्रभाव जाणवेल. शनी अंतर्दशा कामाचा ताण जाणवेल, पण स्थिर प्रगती राहील. राहू अंतर्दशा अचानक बदल घडवेल. राहू भ्रम आणि संधीही देईल.
गुरु अंतर्दशा भाग्यवृद्धी होईल, विवाह, शिक्षण आणि मानप्रतिष्ठा तुम्हाला मिळेल. सर्वसाधारण उपाय: दर गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करणे, शनिवारी शनिमंत्र जप करणे आणि सोमवारी शिवपूजा करणे. तुम्हाला मी अंतिम सल्ला असा देईन, वृश्चिक राशीच्या मित्रांनो, 2026 हे वर्ष तुम्हाला शिकवेल की संयम ठेवल्यास यश मिळतं, श्रद्धा ठेवल्यास मार्ग मिळतो आणि मेहनत ठेवल्यास भाग्यही साथ देतं. काय करावे? संयम ठेवा, सातत्याने प्रयत्न करा, आध्यात्मिक साधना वाढवा, योग्य उपाय नियमित करा. काय टाळा? घाईघाईचे निर्णय टाळा, अनावश्यक वाद टाळा, जोखीम गुंतवणूक करू नका, नकारात्मक विचार अजिबात करू नका. जर तुम्ही हे सगळं पाळलं तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी जीवन बदलवणारं वर्ष ठरू शकतं. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं संपूर्ण कुंडलीवर आधारित वैयक्तिक भविष्य, उपाय, ग्रहदोष निवारण किंवा अचूक मार्गदर्शन हवं असेल तर आत्ताच व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमची रास व जन्मतारीख कमेंटमध्ये नक्की लिहा. मी तुमच्यासाठी खास मार्गदर्शन घेऊन येईन. व्यंकटेश ज्योतिष, जिथे भाग्याला दिशा मिळते.